नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहो दूध व्यवसायाचाच. व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही ऐकाने पहिले कोणतं नियोजन केलं पाहिजे, काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही दूध व्यवसाय सुरू करा. तर मित्रांनो, मी ऐकाने माझ्याच कोट्यात माझ्याच कोट्याचा मी तुम्हाला अनुभव सांगतो. मी पहिले पहिले काय केलं होतं आणि आता मी तुम्हाला सांगतो पण तुम्ही पण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, आहे का नाही, तुम्ही जर जास्तच मोठा जर व्यवसाय करायचा विचार असेल तुमचा व जास्त आता वाढवायचा असेल तर तुम्ही आहे का नाही चांगलाच आहे का नाही, पहिले तुमच्यापाशी म्हशी असेल, मग तुम्हाला वाढवायचं असेल तर आणि कोणी नवीन टाकत असेल तर त्याच्यासाठी मी आहे का नाही तुम्हाला आहे का नाही पहिलेच सांगतो, दहा पंधरा म्हशीचा आहे का नाही कोटा पहिलेच तयार करून ठेवून द्या. तर मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, तर मी आहे का नाही पहिलेच कोटा करून ठेवून दिलेला आहे. आपल्या म्हशी होत्या तर आपण आहे का नाही व्यवसाय आहे का नाही थांबवला आता काही दिवसासाठी मित्रांनो. तर आपण म्हशी विकून टाकलेल्या आहे. मी पहिले सांगितलं होतं दूध व्यवसाय मला पुरू नाही लागला म्हणून मी आहे का नाही काही म्हशी म्हणजे चार पाच होत्या मा माझ्यापाशी, ते विकून टाकल्या. तर बऱ्याच जणांचे कमेंट येते आता माझ्या मित्राचे काऊन की फार लय दिवसाचा मी व्हिडिओ नाही टाकला. तर मित्रांनो हे बघा, तर पहिले तुम्ही आहे का नाही असा कोटा तयार करा, कोटा केल कोटा तयार करा. कोटा तयार करण्या केला तर त्याच्यापाशी आहे का नाही थोडंसं टाकं तयार करा. टाकं तयार करायचं हे का नाही बघा, चांगला चांगला गव्हाणा तयार करा. हे बघा, हे गव्हाणा आहे, अशा गव्हाणा तयार करा. तुम्ही या गव्हाणीपाशी आहे का नाही तुम्ही आहे का चंबर बी लावू शकता पाणी पिण्या पियासाठी. मी दुसऱ्या आमच्या शेत आमच्या गावात आहे का नाही एका माणसानं कोटा केला, मी त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही बघू शकता, ते पण एक नंबर कोटा आहे. तर मित्रांनो, मी कोणचा सोय केली ते सांगतो. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आहे का नाही मेन आहे पाणी, पाणी मेन आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मी आहे का नाही ते बघा मागं आहे का नाही मी आहे का नाही विहीर विहीरच खोदली पाण्याची, ते बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, झूम करून दाखवतो. हे बघा, मी आहे का नाही पाण्यासाठी आहे का नाही हे डोबलाच केलेला आहे म्हशीच्या सोयीसाठी. तर तिथून मी पाणी आणत असतो. हे बघा या पायपानं, हे बघा या पायपानं मी इकडं कोट्यातनी आणत असतो पाणी. तर मित्रांनो त्याच्या त्याच्यानंतर काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर आपलं खाण्याचं खाण्याची सोय केली पाहिजे. पहिले तर खाणं आणि पाणी हे मेन आहे. तर बघा मित्रांनो, हे बघा मी आहे का नाही कोटार पण पहिले भरून ठेवून दिलं तर बाहेर दिसत असेल, ऊन आहे तर उन्हीच्या दिसत नाही. हे बघा आता दिसतं जसं तुम्हाला. तर मेन आहे पाणी आणि खाण्याचं. खाणं तर तुम्ही स्टॉक करून ठेवून द्या. कुटार त्याचं तुरीचं चांगलं, हरभऱ्याचं, दुधाचं जर म्हशी असेल तर तुम्ही आहे का नाही हरभऱ्याचं चांगलं ध्यान द्या, हरभऱ्याचं कोटारावं. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो आपलं लाईट लाईन मेन आहे बरं, काऊन की तुम्ही जर मुर्रा म्हशी जर भरसाल ना तर तो तुम्हाला त्याच्यासाठी पंखा पाहिजेच, काऊन की तेल आहे का नाही चांगलं राहणं, चांगलं खाणं त्याच्यासाठी मेन आहे. तर हे बघा, आम्ही आहे का नाही लाईट बिन आणलेली आहे. हे बघा, माझ्या गोठ्यातनी मी लाईट बी आणलेली आहे, गावातून लाईट आणलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही जर हे जर पूर्ण जर तुम्ही जर असा जर कोटा करसाल तर तुम्ही हे का नाही तुम्हाला खर्च येईल, तुम्हाला सांगतो चार पाच लाख रुपये खर्च येते, पण एक डावचाच येते, बार बार नाही येत. आणि चांगला व्हिडिओ, चांगलं काम होऊन जाते. तर तुम्ही एका जीवनातनी कोटा करून कधी पण तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता आणि बंद केला तरी बी. पण तुम्हाला सांगू का, घरून पैसा लोन काढून तुम्ही आहे का नाही व्यवसाय करू नका, घरून पैसा हे करा. तर मित्रांनो, त्याच्या अधिक एक आहे का नाही तुम्हाला सांगतो, हे बघा, त्याच्यानंतर आपलं नियोजन, आपलं शेण असते, कुठं खाते शेण, शेण आपलं आहे का नाही तुम्ही आहे का नाही शेण बराबरसाठी तुम्ही खड्डा करून ठेवून द्या. हे बघा मित्रांनो, मी इथं आहे का नाही शेण तयार केलं, म्हणजे इथे ते ओलीचं शेण नाही, लय फार मोठं शेण आहे. मी गड्डा काढून गड्डा केला लय मोठा आणि त्याच्यातनी आहे का नाही शेण भरून, म्हणजे दहा फूट नाही तरी हो सहा सात फूट आहे का नाही मी गड्डा केला आणि त्याच्यातनी शेण भरलं. तर तुम्ही आहे का नाही तसं आहे, या पद्धतीनं जर तुम्ही जर व्यवसाय सुरू करसाल तर तुमचा आहे का नाही तुम्हाला भारी अडचण नाही जाणार, काम बी चांगलं होणार, म्हणजे मेहनत जास्त लागणार नाही, तुम्हाला विचार करायची गरज नाही आणि तुम्हाला म्हशीच भरायची गरज आहे. तुम्ही जर असा असा असं सुरू करा तुम्ही व्यवसाय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला लागला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ नाही टाकला होता म्या, आणि तुम्ही कमेंट मारा मला चांगले चांगले आणि आपले चॅनल ग्रो होते.